एप्रिल रोजी जलगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नायब तहसीलदारांचा एक फिर्यादेवरून गुन्हा दाखल झाला होत्या गुन्हा चिटिंग आणि फोर्जरीचा होत्या आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस लोकांनी सात तहसीलदारांचा बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं जन्मदाखला प्राप्त करण्याचे प्रयत्न केला याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला होता याच्या अनुषंगाने त्रेचाळीस लोकांपैकी पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सीबीला इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर आहे आणि पस्तीस लोकांकडनं माहिती असं प्राप्त झाला की पस्तीसच्या पस्तीस लोकांनी एका वकिलांक दोन वकिलांकडं पूर्ण पुर त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्म दाखला काय लोकांना पासपोर्टसाठी काही लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काही लोकांना भविष्यात काही कॅस्ट विषयासाठी काय लोकांना ये की आणखीन काही विषयासाठी त्यांना पाहिजे होत्या की वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशा तरी माझ्या तहसीलदाराचं एन ओ सी भेटल्यानंतर सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होत्या ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायच्या होत्या त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंट आऊट काढलं आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म पूर्ण फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं एक फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवले होता तहसीलदार जलगाव म्हणून ते सिक्का त्याच्यावर लावून दिले होत्या आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केला ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केला आणि आज कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्यांना तीन दिवसाचा पीसी भेटलेला आहे आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान तर राहणारा शाहू नगर जलगावचा आहे दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक म्हणयार वय सव्वीस वर्ष हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेले आहे सर आतापर्यंत एकूण दोनच आरोपी अटकेत आहेत की संशया आतापर्यंत दोनच आरोपी अटकेत आहे बाकी ज्याच्या नावावरती त्यांनी अप्लिकेशन दिलं होत्या त्याचा अजून उद्देश समोर नाही आलेला आहे की जे लोकांनी दिले होते वकिलांकडे प्रकरण त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण एन ओ एनओसी घेतील आणि पात्र व्यवहार करून त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशानं दिले होते मग ती नेमकाय ही दोघं वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हत्या म्हणून त्यांचा उद्देश काही समोर नाही आले मुलं बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे भविष्यात जे काही सर्टिफिकेट आहे पूर्ण तपास करणार आहे भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जरी कसुरी काय समोर आला त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे सर याच्यात ते बांगलादेश कनेक्शन जे बोललं जात होतं त्यात काही तपास जे प्रत्येक प्रकरण जे वकिलांनी घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं पूर्ण ताब्यात घेतलं त्याचा तपास केल्यावर म्हणजे काही लोकांचं एकोणीसशे तीस चवीस सर्टिफिकेट दिसलेलं आहे काही लोकांचं वडिलांचं टी सी च सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि अशा भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे अजूनपर्यंत असं काही बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं मालेगाव ही सर्व राहणारा आपला जळगाव जिल्ह्याचाच होतं म्हणजे खास जास्त करून म्हणजे एक जळगाव शाहू नगरच्या एरियाच होतात काही लोक पिंपळाचा मुलगा वेरंडोल होत्या काही लोकांचा रावेर साईड चवी गाव आहे अशा सर्व इकडच्याच लोकांचा आहे कोणत्याही मालगावचं कनेक्शन दिसलेलं नाही तहसीलदारांचं नाव शीतल राजपूत आहे आणि ही जे काय आमच्या समोर आलेल्या गुन्ह्यामध्ये त्रेचाळीस सर्टिफिकेट त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलेलं आहे ही जे सर्टिफिकेट त्यांनी सबमिट केलं याच्या फॉर्मेट त्यांनी तहसील ऑफिसवरून घेतलेलं आहे आणि फॉर्मेट एकदा घेतल्यानंतर पूर्ण त्यांचं फॉरमॅट त्यांनी फिल केलं जे काही नाव आहे त्यांना सर्व त्यांनी स्वतःहून टाकून दिलं आणि सही देखील त्यांनी स्वतःहून केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट शिक्का बनवला होता शिक्का देखील त्यांनी स्वतःहून त्याच्यावरती लावून दिलेला मागील प्रकरण आहे पण पाच वर्षामध्ये अशी समोर घटना घडल्याचं का आमच्याकडे दिलेलं जे फिर्याद होता तेवढाच पुरत आमचा तपास आहे आणि भविष्यात जरी महानगरपालिका किंवा तहातीलदारांनी काय आमच्याकडे फिर्याद दिला त्याविषयी देखील आम्ही तपास करणार आहे जरी या आरोपींकडनं काय दुसरा अजून काय केलं असेल त्याविषयी आम्ही निष्पन्न करण्यासाठी आमचं तपासामध्ये निष्पन्न करण्याचा प्रयत्न पण वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण तपासणी किंवा आयुक्तांची पण तपास तसे काही रिलेव्हट वाटत नाहीये म्हणजे बेसिकली हा एक माणसाने केलेला चुक आहे एक माणसाने केलेले गुन्हा आहे म्हणजे असं कोणी तहसीलदार किंवा महानगरपालिकाचा चौकशी या गुन्ह्यामध्ये चौकशी होईल असे काही वाटत नाही